हाय फ्रेंड्स, आज संक्रांतीनिमित्त आमच्याकडे हळदी कुंकवाचे कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. त्यासाठी अशा प्रकारे सुंदर अशी रांगोळीही काढण्यात आली आहे, जेणेकरून मैत्रिणी आल्या की त्यांना प्रसन्नही वाटेल. आणि बघा, रांगोळीमध्ये नथ, मंगळसूत्र, हळदी कुंकू अशा प्रकारे दाखवण्यात आलेलं आहे. आणि आता या ठिकाणी तुम्ही पाहत आहात की हा एक छान आणि सुंदर असा छोटासा सेल्फी पॉईंट तयार करण्यात केलेला आहे की जिथे कार्डशीटचे पतंग अशा आकारामध्ये कट करून लावलेले आहेत. आणि या ठिकाणी सुगड ठेवण्यात आले आहे, गणपती बाप्पा आहेत, कलश आहे, समोर फुलांचं आणि पानांचं थोडंसं डेकोरेशन केलेलं आहे. आणि इकडे पाहाल तर इकडे
कसलं डेकोरेशन आहे? हो, हळदी कुंकू आहे तुमच्याकडे? हळदी कुंकू आहे. आणि तू काय काय करणार आहेस? अत्तर लावणार आहेस, आणखी हळदी कुंकू लावणार आहेस. आणि इकडे काय मला दाखव, इथे काय मला दाखव. हां, काईट बनवला इकडे.
आणि फ्रेंड्स, आता इथे पहा, शिव अवनू तिची बहीण हिला अत्तर लावत आहे आणि त्याचबरोबर तिलाही या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचा आनंद घ्यायचा आहे, त्यामुळे तिच्या मावशीला ती आता तिळगुळ देत आहे. त्याचबरोबर अवनूलाही हळदी कुंकू लावून तिळगुळ देते आहे. बघा, मस्त ती खूप छान असं एन्जॉय करते हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम. तिलाही खूपच छान वाटते आहे हे सर्व बघून. आणि महत्त्वाचा उद्देश जो आहे की आपल्या मुलांनाही यातनं सर्व काही गोष्टी शिकायला मिळाव्यात, आपल्या प्रथा परंपरा माहिती व्हाव्यात, हा मेन उद्देश असतो, तोही यातनं साध्य होताना दिसतोय, जो की शिव खूप आनंदाने एन्जॉय करताना दिसतीये. या ठिकाणी सर्व सौभाग्य अलंकार ठेवण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर अशा प्रकारे छान डेकोरेशन इथे करण्यात आलेलं आहे. या सेल्फी पॉईंटवर सर्व मैत्रिणींनी खूपच फोटो काढून सेल्फी घेऊन स्वतःच्या खूपच एन्जॉय केलं आणि सर्वांनी खूप कौतुकही केलं या सर्व सजावटींचं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे वाण लुटले ते सर्वांनी सद्य परिस्थितीची गरज असलेले मास्कचे वाण या ठिकाणी सर्व मैत्रिणींनी लुटले आणि सर्वांनी खूपच कौतुकही केले या सर्व सजावटींचे आणि जे काही वाण मी या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासाठी ठेवले होते त्याचेही.
Thank you.
तर फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला या हळदी कुंकवाची सजावट आणि मी जे काही वाण ठेवलं तर तेही ते कमेंट्स करून नक्की कळवा. Thank you. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.